LICची एजन्सी घेतल्याच्या नंतर माझं सुरुवातीच्या वर्षात 36,000 रुपये कमिशन होतं एका वर्षाचं, 3,000 रुपये महिना. तर तेवढं सांगितल्याच्या नंतर ट्युशनचे एवढे भेटते बा आणि LICचे 3,000 भेटते. ठीक आहे, माझा सासरा क्लास 2 ऑफिसर आहे. क्लास 2 ऑफिसरनी मला मुलगी दिली 3,000 रुपये LICच्या कमिशनच्या बेसवर. आणि महिलांना माझी कळकळीची विनंती आहे की आपल्या नवऱ्यांना LICच्या बिझनेसमध्ये तुमच्याकडून जेवढं सहकार्य होईल तेवढं करा. त्यांना मागं वळण्याचा प्रयत्न करू नका. किती फिरू द्या त्यांना, किती उशीर होऊ द्या, त्यांचं स्वागत करा घरी, एवढी माझी विनंती.